नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 3 जून वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 168, किमान दर 200, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 362, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 544, किमान दर 400, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. नागपूर आवक 1300, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 350 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2644, किमान दर 320, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट. इस्लामपूर आवक 156, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 1800, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. धन्यवाद.